बुलेटिनच्या सुरुवातीला आताची ब्रेकिंग बातमी. दारूच्या नशेमध्ये परप्रांतीयानं raj thackeray यांना शिवीगाळ केली होती आणि याच्या विरोधामध्ये आता मनसे चांगलीच आक्रमक झालेली आहे आणि शिवीगाळ करणारा परप्रांतीय sujit dubey याच्या अनधिकृत वॉशिंग सेंटरची सध्या मनसैनिक तोडफोड करतायत. तर मनसेच्या माथाडी कामगार सेनेकडून सुजित दुबेच्या विरोधामध्ये mumbai मधलं हे आंदोलन आपण पाहतोय. दारूच्या नशेमध्ये परप्रांतीय नागरिकानं raj thackeray यांना शिवीगाळ केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि याच्यानंतर आता मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. सत्यम सिंग आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सत्यम,
maharashtra navnirman
नक्कीच आपण पाहिलं तर mumbai चा andheri पूर्वेत महाकाली रोडवर आहे सुंदरनगर परिसरात एका परप्रांतीय नागरिकाकडून आहेत थेट मनसे पक्षप्रमुख raj thackeray यांना शिवीगाळ करण्यात आली होती. यानंतर आता मनसे माथाडी कामगार सेनेकडून देखील या ठिकाणी आक्रमक होत त्याच्यात थेट वॉशिंग सेंटर जे होतं अनधिकृत ते तोडफोड केली. आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया, काय सांगाल, कशामुळे हे तोडफोड केलं तुम्ही?
sujit dubey आणि shivam bal या दोन्ही भडव्यांनी काल रात्री दारूच्या नशेमध्ये सन्माननीय राजसाहेबांवरती, हिंदू जननायक राजसाहेबांवरती यांनी शिवीगाळ केली. ते पण अरस्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. कालपासून त्याला रात्रीपासून आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. तो भडवा गायब आहे. त्याला जेव्हा पण आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न केला काही भेटला नाही. तो भेटला तर त्याला अशा प्रकारे तोडण्यात येईल की तो त्याला समजेल की मराठी माणूस किती रागावरती अनवर राहील तर काय करू शकतो. आणि त्याचं आम्हाला सकाळपासून हे माहीत पडलंय की हे अनधिकृत त्याचं वॉशिंग सेंटर आहे. तो इकडनं सगळं ड्रग्ज सप्लाय करतो, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करतो. म्हणून आम्हाला जे माहीत पडलं त्याचं इकडे सुरुवात केली आहे. हे अधिकृत जरी असतं तरी आम्ही हे तोडलं असतं. आता इकडे सुरुवात केली आहे. तो भडवा कुठे पण असेल तो जो भेटणार तो पूर्ण तोडला जाईल, हे एवढं 100% आम्ही सांगू शकतो.
व्हिडिओ व्हायरल नंतर पोलिसांनी कारवाई, MIDC पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. जो शिवीगाळ करणारा आरोपी त्याला
अटक केली, त्याच्या वडिलांना अटक केली आहे. तो रात्रीपासून गायब आहे, वॉन्टेड झालाय तो भडवा. तो दोघं होते, 4 जण होते, त्यातले दोन्ही जण सगळे गायब आहेत. तो भेटला जिथे भेटेल तो maharashtra सैनिकाचा तो मार खाणार आहे. सन्माननीय राजसाहेबांवरती, सन्माननीय अमित शहावरती आणि maharashtra navnirman सेनेतील संपूर्ण पदाधिकाऱ्यांवरती जर कोणी आरक्षण वर्षामध्ये शिवीगाळ जर केली, जर वाकड्या नजरेने बघितलं तर maharashtra सैनिक आणि maharashtra नवनिर्माण माथाडी कामगार सेनेच्या पदाधिकारी सोडणार आहे, आमचा शब्द आहे करून.
त्याच्यात तुम्ही सर्व्हिस सेंटर तोडफोड केला आहात, पोलिसांनी कारवाई केली आहे, तरी सुद्धा तुम्ही तोडफोड केला कशा?
जसं आम्हाला माहित पडलं हे अनधिकृत तो सर्व्हिस सेंटर चालवतोय, इकडे तो ड्रग्स माफिया सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी तो चालवतोय आणि तो दारूच्या नशेमध्ये सन्मान्य राजसाहेबांना शिवीगाळ करतोय, तो maharashtraला चॅलेंज करतोय, मराठी माणसाला चॅलेंज करतोय. सन्मान्य राजसाहेबांनी मराठी माणसासाठी वेळोवेळी प्रति 100च्या वेळी जास्त केसेस घेतलेल्या आहेत आणि हा परपर्यंत येऊन भडवा आम्हाला सांगणार, आम्हाला शिकवणार. मी असे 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 100 जरी धंदे असतील ह्याचे पूर्ण धंदे तोडले जाईल आणि याच्यावरती 100% कारवाई केली जाईल.
तुम्ही सुद्धा आक्रमक होत तोडफोड केलात, कशा पाहताय?
अगदी
हा काय नाही, मराठी माणसावर तो.
अगदी धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
से हमसे दुश्मनी है,
तर मनसेनं ही तोडफोड केलेली आहे, मात्र sujit dubey ज्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता तो सुद्धा बघूयात.
raj thackeray से हमसे दुश्मनी है, हमारे यूपी समाज को।
बस, और क्या?
आपका नाम?
sujit dubey, जयप्रकाश दुबे, महाकाली रहवासी, andheri ईस्ट, 400093 pin code.
हाँ, और कुछ? हाँ, और कुछ बोलना चाहते हो? और कुछ बोलना चाहते हो?
क्या बोलूं?
अच्छा।
बस।
हाँ?
Raj Thackeray से हमसे दुश्मनी है हमारे.
त्यामुळे हा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आता मनसे चांगलीच आक्रमक झालेली आहे आणि.